ना लोकसभा ना राज्यसभा, सबसे बडी ग्रामसभा. आणि या ग्रामसभेनंच आपण आपल्या पाठीमागं जो तेंदुपत्ता पाहतोय, ही एक तेंदुपत्त्याची फडी आहे आणि या जंगलातील हा जो सगळा तेंदुपत्ता आहे त्या तेंदुपत्त्याचं संकलन करून गावातली सगळी लोकं जी आहेत तो संकलित केलेला तेंदुपत्ता जो आहे तो या फडीवरती आणून त्याची विक्री करतात. याच्यानंतर ह्या फडीवरती जो ग्रामसभेच्या वतीने जो काही ह्याचं हे तेंदुपत्ता पलटवण्याचं काम आहे ते आपण पाहू शकतो की त्या ठिकाणी काही मजूर तेंदुपत्ता पलटवण्याचं काम पाठीमागं करत आहेत. तत्पूर्वी या पत्त्याचं नियोजन कसं होतं किंवा त्याची विक्री कशी होते याबद्दल आपण माहिती घेऊयात. ग्रामसभा जी आहे ती या संपूर्ण आपापल्या ग्रामसभेच्या अखत्यारीत येणारं जे जंगल आहे त्या जंगलातील पत्त्याचा लिफाफाबंद अवस्थेमध्ये त्याचा लिलाव करते आणि काही ठेकेदार या लिलाव प्रक्रियेसाठी येतात. ग्रामसभेद्वारे बोली लावली जाते. या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की शेतीचे उत्पादन असतील किंवा बाकीची सगळी उत्पादन असतील त्याचा दर ठरवण्याचा अधिकार हा शेतकऱ्याला नसतो. तो त्या वरचे जे दलाल आहेत किंवा भांडवलदार आहेत, शेतीची उत्पादन करणारे ज्या लोक आहेत ते माल त्या मालाची किंमत ठरवतात. परंतु या सगळ्या भागामध्ये, पेसा भागामध्ये हा जो तेंदूपत्त्याचा दर आहे त्याचा दर ठरवण्याचा अधिकार हा ग्रामसभांना आहे. सध्या या सगळ्या भागामध्ये तीनशे तीस रुपये शेकडा असा या तेंदूपत्त्याचा दर सुरू आहे. या लिलाव प्रक्रियेमध्ये सहभागी घेण्यासाठी जे ठेकेदार आहेत ते लाखो रुपये ते करोडो रुपये या भागातला जो तेंदूपत्ता येण्याची जी क्षमता आहे त्या क्षमतेवरती करोडो रुपयाचा लिलाव या सगळ्या भागामध्ये करोडो रुपयाची रॉयल्टीची रक्कम ही ग्रामसभांना दिली जाते. आणि या ज्या ग्रामसभा आहे त्या ग्रामसभांना सपोज बोलेपल्ली नावाचे एक गाव आहे, तिथला हा तेंदूपत्त्याचा लिलाव जो आहे एक लाख दहा हजार रुपये, एक कोटी दहा हजार रुपये असा लिलाव झालेला आहे. या हा जो लिलावाची रक्कम जी आहे ती पहिल्या टप्प्यामध्ये दहा टक्के रक्कम दिली जाते, दुसऱ्या टक्के टप्प्यामध्ये पंचवीस टक्के, असं करत करत ही संपूर्ण रक्कम ग्रामसभेच्या खात्यावरती जमा केली जाते. ग्रामसभेचं खातं म्हणजे या प्रक्रियेमध्ये दोन गोष्टी आहेत की एक असते ग्रामकोष समिती आणि दुसरी असते ग्रामसभा समिती. ग्रामकोष समिती जी आहे त्या ग्रामकोष समितीमध्ये हा जो सगळा अधिकार आहे तो त्या समिती ग्रामकोष समितीला असतो. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटचे प्रशासकीय विभागातील जे ग्रामसेवक आहेत ते या समितीचे सचिव असतात. परंतु जी ग्रामसभा आहे त्या ग्रामसभेत त्या गावातील फक्त लोक असतात, त्याच्यामध्ये एकही प्रशासकीय व्यक्ती नसतो. त्या सगळ्या लोकांनी मिळून ह्या सगळ्या पैशाचं नियोजन करायचं असतं. जो रॉयल्टीची जी रक्कम आलेली आहे ती रक्कम आदिवासी जी गावं आहेत, जी ग्रामसभा आहे त्या गावाच्या विकासासाठी, गावाचं शिक्षण असेल, गोटूल असेल, सामाजिक काम असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असेल, ह्या सगळ्या गोष्टीसाठी ही रक्कम जी खरेदी केली, ही रक्कम जी आहे त्या रकमेचा विनियोग केला जातो. आपण पाहतो की महाराष्ट्रातल्या इतर ज्या ग्रामपंचायती आहेत, ज्या नगरपंचायती आहेत, त्या सगळ्या नगरपंचायतींना सगळ्या निधीसाठी सरकारवरती अवलंबून राहावं लागतं. परंतु या ग्रामसभा, आपण मेंढ्याची ग्रामसभा बघितली तर त्याच्यामध्ये लोकांची जी जमा रक्कम आहे ती पन्नास लाख रुपये शिल्लक रक्कम ही नेहमी त्या ग्रामसभेची असते. ह्या सगळ्या जल, जंगल आणि जमीन याच्यावरती आदिवासी जनतेचा अधिकार आणि या सगळ्यामध्ये जो पेसा कायदा आहे, या पेसा कायद्याने ह्या जनतेला दिलेले हे विशेष अधिकार आहेत. या विशेष अधिकारातून गावामधलं जे सरकार आहे ते स्वयंपूर्ण होत आहे. आम्ही गमतीनं असं म्हणतो की पेसा म्हणजे पैसा, म्हणजे ह्या लोकांच्या हातामध्ये, हाताच्या चिमटीमध्ये जो पत्ता आहे तो त्या पत्त्याला पैसा म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कॅमेरामॅन प्रकाश मट्टामीसोबत सागर गोतपागर, मॅक्स महाराष्ट्र, धानोरा, गडचिरोली.